तुम्ही नाराजी, काल रवींद्र चव्हाणांनी सुद्धा तुमची भेट घेतली. काय
मी इच्छुक होतो, जग जाहीर आहे. आणि एखाद्या इच्छुकाला तिकीट नाही मिळालं तर ते नाराजी होणं पण जग म्हणजे नैसर्गिकता आहे. काल रवी चव्हाण हे मला भेटायला नव्हते आले. काल त्यांच्या मित्राच्या मुलाचं लग्न होतं आणि माझी जुनी मैत्री असल्या कारणाने त्यांचा फोन आला की मी आहे पुण्यात आलोय संजय, म्हणून आम्ही भेटलो. याचा अर्थ ते फक्त माझ्यासाठी आले होते किंवा नाराजांसाठी आले होते असं काही नाहीये. मित्र म्हणून आले, त्यामुळे मी पुणे शहरातला संपूर्ण साई मतदारसंघातल्या आमच्या चर्चा झाल्या, त्या चर्चेतनं मी त्यांना काही गोष्टी सांगितल्या. आणि मी 45 ते 55 10 वर्ष उमेदीचं माझं वय हे पक्षाला दिलं आणि आपल्या सगळ्यांना म्हणजे कार्यकर्त्यांना तर माहिती आहे, पत्रकार कार्यकर्ते किंवा जे मतदार आहेत त्यांनाही माहिती आहे की भारतीय जनता पक्षासाठी माझं योगदान काय आहे काय नाही आहे, हे मी त्यांना सगळं कानावर घातलं. माझं दुःख जे काय होतं ते त्यांच्या कानावर घातलं. त्यातून काय काय पुणे शहरात होऊ शकतं हे त्यांच्या कानावर घातल्यानंतर ते म्हटले की मी नाना तुमचे जे काय विषय आहेत हे मी देवेंद्र फडणवीसांबरोबर आणि अमित भाई शहांबरोबर सगळे चर्चा करतो आणि मग नंतर आपण परत बसू.
तुमची नाराजी दूर झाली त्या सगळ्या?
नाही, नाराजी दूर म्हणजे असं आम्ही नाराज कधी पण असतो. बघा, तुम्हाला आठवत असेल 2014 साली गोपीनाथ आपले अनिल शिरोळेंना तिकीट मिळालं. बापट साहेब खूप ॲग्रेसिव्ह होते. राज्यात विरोधी पक्षी सत्ता होती, त्यांना कल्पना नव्हती की आपली राज्यामध्ये सत्ता परत येईल, म्हणजे भाजपची सत्ता येईल महाराष्ट्रात. त्यामुळे लोकसभेसाठी ते खूप वाद घालवते. त्या वादानंतर अनिल शिरोळेंना तिकीट मिळालं, पण ते लगेच कामाला लागले. 2019ला भारतामध्ये एकमेव व्यक्ती असेल अनिल शिरोळे की जे 5 वर्ष पूर्ण सभागृहात 100% उपस्थिती होती त्यांची. एवढं मेरिट असताना 19ला त्यांचं तिकीट कट केलं आणि आपण बापट साहेबांना लोकसभेत तिकीट दिलं. अनिल शिरोळे तत्पर्य लगेच ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी सक्रिय झाले. तसं अजून बी फॉर्म काही दिलेलं नाही आहे कुठल्या उमेदवाराला, नाव डिक्लेअर झालेलं आहे. परंतु भारतात बऱ्याच जागी उमेदवार काही स्थानिक लेवलच्या अडचणीमुळं किंवा स्थानिक सर्वेनुसार तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा बदलतात. तर तसं काही असेल तर पुणे शहरात पण असं काही होऊ शकतं.
तुम्हाला अजूनही आशा आहे का?
मी कुठल्याही प्रकारे मला कुठलीही अपेक्षा उमेदवार बदलाव अशी नाहीये किंवा बदलतील ही नाहीये, परंतु मी माझा जो सर्वे होता, माझं जे काही इच्छा होत्या, माझ्या ज्या काही अपेक्षा होत्या हे मी रवी चव्हाणांना सांगितलेले आहेत. त्याच्यावरती ते पक्षश्रेष्ठी आणि ते बसून निर्णय घेतले.
पण तुमच्या सर्वेनुसार उमेदवार शेवटच्या टप्प्यात बदलू शकतो अशी संभाव्य आहे?
आता पक्षश्रेष्ठींना मी माझ्या दुःख किंवा माझं जे काही पुणे शहरातलं माझा स्वतःचा राजकीय अनुभव हे सगळं मांडलेलं आहे, त्यातनं ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही सर्व आहोत. ज्या दिवशी बी फॉर्म भरतील त्या दिवशी मी पक्षावर काम करणारच आहे पक्षाचं. तोपर्यंत मी इच्छुक आहे, इच्छुक प्रत्येकजण आहे, त्यांनी सगळ्यांनी सक्रिय राहावं, सगळ्यांनी अपेक्षित राहावं. त्याच अपेक्षेने मी आत्ता सध्या रवी चव्हाणांशी काल चर्चा केलेली आहे.
तुम्ही बैठकीत
पुण्यामध्ये काय स्थिती आहे? तुम्हाला निवडणूक एकतर्फी आहे का घासून होते, काय तुम्हाला वाटतं?
आता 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 बघा, अजून मी स्वतः पण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येईल यात काही शंका वाटत नाहीये. त्यामुळे आमची काही जे चर्चा आली त्या नुसत्या निवडणुका नाही की बाबा 6 विधानसभा 8 विधानसभा नंतरच्या पण आहेत, लोकसभेनंतर पण 8 विधानसभा आहेत पुणे शहरामध्ये, त्याच्याबद्दल पण चर्चा आली. बऱ्याच गोष्टी चर्चा तुम्हाला येणाऱ्या एक 15 दिवसात सगळ्या गोष्टी मला कळतील.
पण समोर रवींद्र धंगेकर सुद्धा उमेदवार आहेत, ज्यांनी कसबा तुमच्या हातून घेतलेला आहे, तर यावेळेस मग कशा पद्धतीची आव्हान असणार?
आमची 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 सगळी चर्चा आली. रवी धंगेकर उमेदवार आहे त्याची चर्चा आली. आमच्याकडे पारंपरिक मित्र पक्ष शिवसेना आमच्यावर नाहीये, ती सुद्धा चर्चा आली. एकनाथ शिंदे शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आमच्यावर आहे, ती सुद्धा चर्चा आली. कोण किती प्लस आहे, कोण किती मायनस आहे, या सगळ्या सविस्तर चर्चा आली. त्याचा सगळा रिपोर्ट मी सर्व 8 दिवसात म्हणून पक्षश्रेष्ठीकडे देणार.
इकडे दुसरं, इकडे बारामतीमध्ये सुनेत्रा पवार जवळपास घोषित झाले, सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे, काय तुमचं अनालिसिस काय इकडे बारामतीमध्ये काय होतं?
आता कोण प्लस आहे?
आता मी मागच सांगितलं की बारामतीमध्ये अजितदादांच्या म्हणजे राष्ट्रवादी जी आमच्या वहिनी उभ्या आहेत, सुनेत्रा वहिनी, त्या निवडून दिले. मग मागं सांगितलं, कारण आपण बघितलं तर कालही जी नाराजी होती, दोन नेत्यांची नाराजी होती, जी हर्षवर्धन पाटील असतील किंवा विजय शिवतारे, त्या दोघांची नाराजी देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्णपणे संपवलेली आहे. त्यामुळं आता काही विजय होण्याला मार्ग एकदम सुकर झालेला आहे. बारामती ही आम्ही नक्कीच जिंकू.
तुमची नाराजी पण अशी दूर करतील का?
नैसर्गिक नाराजी असती, नैसर्गिक ती जाती पण, असं काही नाही. आता बघू, आता ते माझ्या
याच्या आधी पण गेली कसब्याच्या वेळी पण तुमची नाराजी फडणवीसांनी दूर केली.
आता बघू काय नाराजी, म्हणजे मला असं वाटतं की बाबा ते निर्णय घेतील चांगला, ज्याच्यापासून माझी आणि इतर लोकांची, माझी एकट्याची नाराजी नाही आहे, बऱ्याच लोकांची नाराजी सगळ्यांची दूर होईल.
शिवतारे पण नाराज होते, ते पण त्यांची नाराज झाले ना.
हो, तेच मी आपण आत्ताच सांगितलं की शिवतारे आणि हर्षवर्धन,
तुमचं काय फोन बिन झाला का? तुमचा सर्वे वगैरे आहे का? तुमच्या सर्वेची बरीच चर्चा व्हायची, तुमचा स्वतःचाच काही सर्वे केला
ते सर्वे, हा ना, ते सर्वे
मी आतापर्यंत 5 मतदारसंघात, 4 मतदारसंघात पूर्ण आमच्या विधानसभेचा सर्वे झालेला आहे. 2 मतदारसंघात आज उद्या परवा होईल आणि 8 दिवसांनी पक्षश्रेष्ठींकडे तो सर्वे मी नक्कीच पाठवेल.
का? पॉझिटिव्ह आहे.
आणि आत्ता सध्या आमचं चालू आहे सर्वे, तो सगळं झालं की आपल्याला देता येणार नाही मला, पण पक्षश्रेष्ठींकडे नक्कीच पाठवेल.
भारतीय जनता पक्ष तुमचा वापर करून घेतोय असं मागे पण एकदा तुम्ही बोलला होता की भावना होती, आजही तुम्हाला तसंच वाटतं का की वापरा आणि बाजूला ठेवा?
नाही, असं काही नाही वापर नाही, असं काही नाही आहे. मला असं नाही वाटत. भारतीय जनता पक्ष असेच बऱ्याच जागी मेघा कुलकर्णीवर पण अन्याय झाला होता, तेव्हा जेव्हा की चंद्रकांतदादा पाटील कोल्हापूरवरून आले तेव्हा इतकं झाले होते की बाबा कोल्हापूरचा उमेदवार पुण्यामध्ये काय संबंध आहे वगैरे वगैरे, आणि मेघाताई पण नाराज झाले होते त्यावेळेस. त्यांची नाराजी लगेच दूर केली आणि त्यांना भारताच्या सर्वोच्च सभागृहाचं सदस्य त्यांना केलं पक्षाने. त्यामुळे नाराजी हे निवडणुका आल्या की नाराजी, जसा पक्ष मोठा तशी नाराजी वाढती. बी फॉर्म देऊन कलेक्टरकडे बी फॉर्म भरला गेला त्यांनी सगळ्यांची नाराजी दूर होतील, ते सीट फायनल होतं आणि मग त्याचं सगळं एक जीवनी काम करतात.
याला थोडा उशीर झालाय वाटतं का?
तुम्ही पूर्वी राज्यसभेवर होते पूर्वी, आता परत जायची काही इच्छा आहे का?
थोडा उशीर.
समजा नाही मिळालं
आता आमच्या इच्छेला म्हणतोस तर मी लोकसभा पण मागितली होती, तर पक्ष जे ठरवतं, पक्ष जे ठरवेल ते करायचं.
तर नाराजी दूर करायला, दूर करायला, दूर करायला नाराजी.
चलो,
राज्याचा काही सर्वे केलाय का? काय किती जागा येतील?
आता सगळ्यांची उमेदवारी डिक्लेअर झाल्या विरोधी पक्षाच्या, आमच्या पक्षाच्या, त्याच्यानंतर आपण त्या गोष्टीत बोलू असं मला वाटतं.
आकड्यांचे आकडे कधी येणार?
सगळे तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर विरोधी पक्षाचे आमचे, चला कोणाचे
रवींद्र धंगेकर कसे उमेदवार आहेत?
जसे बाकीचे उमेदवार होते आम्हाला पूर्वीपासूनचे तसेच उमेदवार अजून कसे.
हे म्हणजे चांगली लढत देतील की वनवे आहे भाजपसाठी? म्हणजे आता मागच्या वेळी एवढं 3.5 लाखांचं मताधिक्य होतं गिरीश बापटांना, शिरोळेंना पण तसंच होतं, यावेळी पण तसंच मताधिक्य राहील असं वाटतंय.
आता आमचं सर्वे चालू आहे, ते सर्वे झाला की मी त्याच्यावर बोलतो.
ठीक आहे.
वन वे नाही निवडणूक भाजपसाठी.
भाजपसाठी पूर्ण भारतातल्या निवडणुका वन वे, त्याचा गॅप किती आहे तो फक्त आम्हाला कळायचा.
मागच्या वेळच्या पेक्षा मताधिक्य वाढेल का भाजपचं पुण्यातलं?
आता सर्वे चालू आहे, ते झालं की आपल्याला नक्की सांगतो.